प्रिन्सेस, काय झालं माझ्या प्रिन्सेसला? का रुसली माझी बाळ? बाबू का रुसलंय?
भाऊचा भाऊचा फेवरेट बनवते आणि माझं नाव बनव.
ओ, काय बनवायचंय तुला? काय तुझं फेवरेट?
राजगिऱ्याचे लाडू बनव.
ओके, लगेच.
आज मी माझ्या मुलीचे आवडीचे राजगिऱ्याचे लाडू बनवले आहे. तिला ते खूप आवडतात आणि तिने सांगितल्याप्रमाणे ते मी बनवले आहे. ते कसे बनवले आहे त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. राजगिरा हे बाजारामध्ये पन्नास रुपये पावशेरने अशा किमतीने भेटतात. आता कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्या गरम कढईमध्ये थोडेसे राजगिरे टाकले आहेत. राजगिरे टाकल्यानंतर ते हळूहळू मी भाजून घेतलेले आहे. राजगिरा हे खूप मंद आचेवर भाजायचे आहे. पहिल्यांदा तुम्हाला कढई गरम करून घ्यायची आहे आणि गर कढई गरम करून झाल्यानंतर ती हळू फ्लेमवर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते भाजून घ्यायचे आहे. राजगिरे भाजलेले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा कसे भाजायचे ते मी दाखवते. पुन्हा एकदा मी खूप थोडेसे राजगिरे घेतलेले आहेत आणि ते पहिल्या सांगितल्याप्रमाणे कढई पहिले गरम करून घ्यायची आहे आणि गरम करून झाल्यानंतर ती मंद आचेवर राजगिरे भाजून घेतलेले आहे. राजगिरे भाजल्यानंतर ते आपण राजगिरे चाळून घेणार आहोत. चाळून घेण्यामागचे कारण असे की भाजताना राजगिरे काही काही करपले असतील किंवा काही राजगिरे हे फुलले नसतील, त्यामुळे ते चाळून घ्यायचे आहे. जर चाळून घेतले नाही तर तुम्हाला ते लाडू करपट लागतील. त्यासाठी हे अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ते तुम्हाला चाळून घ्यायचे आहे. सर्व राजगिरे चाळून घ्यायचे आहे. चाळून घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये गुळाचा पाक टाकायचा आहे. एक वाटी राजगिऱ्यासाठी एक वाटी गूळ असे प्रमाण मी घेतले आहे. एक वाटी राजगिरे म्हणजे जे आपण भाजले नाहीत ते, ती एक वाटी राजगिरेला मी एक वाटी गूळ घेतले आहे. गूळ भाजण्यासाठी आपण तुपाचा वापर करूया.
एक चमचा तूप घेतलेले आहे मी. तूप गरम झाल्यानंतर चिरलेला गूळ त्या तुपामध्ये टाकूया आणि तो गूळ मी हळूहळू परतत आहे. हळूहळू परतण्याचे कारण मागचे फास्ट फ्लेमवर गूळ जर आपण भाजला किंवा परतला तर तो करपण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूहळू गूळ तो परतून घ्यायचा आहे. गूळ जास्त घट्ट होऊ नये म्हणून तो तो गूळ जास्त घट्ट होऊ नये म्हणून त्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकू शकतो, पण जास्त पाणी टाकायचं नाही. आता हा गूळ बघा, हा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. गूळ भाजल्यानंतर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे जास्त पाणी घालायचे नाही, फक्त एक चम्मच पाणी टाकायचे आहे. जर तुम्ही जास्त पाणी टाकले तर राजगिऱ्याचे लाडू हे आपल्याला बांधता येणार नाही किंवा ते लाडू आपल्याला वळ वळवता येणार नाही, त्यामुळे जास्त पाणी टाकायचे नाही. आता पाक झाला की नाही हे कसे ओळखायचे आहे, तर थंड पाण्यामध्ये हा गूळ टाकायचा आहे आणि त्याची कडक गोळी बनली की समजायचं की आपला पाक रेडी आहे. आता भाजलेल्या राजगिऱ्यामध्ये जो गुळाचा पाक बनवला आहे तो ओतून घेऊया आणि ही प्रोसेस खूप पटपट करायची आहे, कारण पाक हा आपला थंड होऊ नये याची काळजी घ्यायची आहे, कारण थंड पाक झाला की तो आपल्याला लाडू वळवता येणार नाही. त्यामुळे दाखवल्याप्रमाणे गूळ राजगिऱ्यामध्ये मिक्स करायचा आहे. पूर्ण गूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याचे आपण लाडू वळवायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण पाक मिक्स करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे गोल गोल लाडू वळून घ्यायचे आहेत आणि राजगिऱ्याचे लाडू तयार. चवीला खूप सुंदर, खूप चविष्ट असे गुळाचे.